पेटाला संगोपन म्हणजे 10 रुपयाला विचार.
आम्हाला आमचा हत्ती परत द्या.
महादेवी फक्त आणि फक्त नांदणी मठामध्येच सुखी राहील.
इथून गेलेल्या 35 ते 40 टेम्परेचर मधल्या हत्ती तिथं टिकू शकणार नाही.
लहान मुलांचा जिव्हाळा या माधुरीशी झालेला आहे.
2-3 मठ आहेत, त्यांना सुद्धा आता नोटीस.
मुंबई इंडियन्सचा तो अंबानी हत्ती, तिची आई नीता अंबानी, तुम्ही बघितलं असेल कितीतरी व्हिडिओ व्हायरल झाले. ती येताना लिंबू आणि त्याला हळदी कुंकू लावून आणत्या.
पैशापुढेही सरकार झुकले सर.
नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहात maharashtra news. तर आपण आज आलेलो आहोत जिथे माधुरीसाठी एक चळवळ म्हणावी लागेल, जी चळवळ सुरू आहे त्या चळवळीमधून यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. कारण फक्त आपल्या माधुरीसाठी आज इथे मूक मोर्चा काढण्यात आलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता की माधुरीच्या चाहत्यांची किती मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर यांच्याशी आज आपण संवाद साधूया की नेमकं यांचं मत काय आहे आणि नेमकं यांनी सरकारला काय सांगणार आहेत. तर सर, माझा तुम्हाला प्रश्न आहे की आता जी सगळ्यांची लाडकी madhuri आहे ती वनतारामध्ये आहे, पण काही जण असं म्हणत आहेत की ती तिथे खुश आहे का, ती तिथे खुश नाहीये, अशा भिन्न भिन्न प्रतिक्रिया येत आहेत, त्यावर तुमचं काय मत आहे?
गेले 35 वर्ष महादेवी आमच्या नांदणी मठामध्ये लहानाची मोठी झालेली आहे. ती जर आमच्यामध्ये लहानाची मोठी झालेली असेल तर ती वनतारामध्ये कशी कशी सुखी राहील? महादेवी फक्त आणि फक्त नांदणी मठामध्येच सुखी राहील. त्याकरता मी सरकारला विनंती करतो की नांदणी मठात पुन्हा परत आमच्या माधवीला पाठवावं, हीच विनंती.
आज आष्टा शहरामध्ये सर्व धर्मीय व सर्व जातीय लोकांनी मिळून मोर्चा काढलेला आहे. आपली जी महादेवी हत्ती वनतारामध्ये गेलेली आहे, कारण आज आपल्या भट्टारक पट्टाचार्य महास्वामींचा मठ गेले 1200 वर्षाची परंपरा आहे आणि आपली 700 वर्षाची परंपरा ही हत्ती पाळायची आहे. आणि नांदणी मठाच्या अंडर 735 गावं येतात. कर्नाटक महाराष्ट्रामधील ती 735 गावं येत असून नांदणी मठाकडे ऑलरेडी 2 हत्ती होते, त्यातील एक हत्ती वारलेला आहे आणि आता हा यो madhuri हत्ती आहे. आणि एक गेले 35 वर्ष झालं ही हत्ती चांगल्या पद्धतीने सांभाळली गेली जात आहे. आज आपल्या ह्या वनतारामध्ये असणाऱ्या जवळजवळ वाळवंटामध्ये आणि वनताराच्या आसपासमध्ये औद्योगिकरण झालेलं आहे व त्यातील टेम्परेचर जवळजवळ 40-45 कंटिन्यू 12 महिने राहत आहे. त्यामुळे आपल्या इथून गेलेल्या 35 ते 40 टेम्परेचर मधल्या हत्ती तिथं टिकू शकणार नाही. तरी आज जो जनरेटर आहे तो चालू आहे आणि चालू राहणार आणि madhuri हत्ती परत आणल्याशिवाय कोणी थांबणार नाही. आज अखंड भारतामध्ये श्वेतांबर दिगंबर जैन समाज असला तरी एक साधारण 2000 गोशाळा चालवण्याची ताकद असणाऱ्या जैन समाजाकडे पेटावाल्यांचं म्हणणं आहे की एक हत्ती सुद्धा सांभाळू शकत नाही, तर हा पूर्ण गैरसमज आहे. पेटाने गैरसमज केलेला आहे, कारण 2000 गोशाळा चालवणाऱ्या समाजाकडे फक्त एक हत्ती सांभाळण्याची ताकद नसेल, हे असे चुकीच्या पद्धतीने कोर्टामध्ये मांडलेलं आहे. मी सांगतो की आम्ही जोपर्यंत हत्ती येत नाही तोपर्यंत थांबणार नाही. उद्या जवळजवळ नांदणीमधून 45 किलोमीटरचा पदयात्रा निघणार आहे, तरी सर्वांनी ह्या पदयात्रेमध्ये सामील व्हा असं मी निवेदन करतो.
शान आणि आमच्या सांगली kolhapur जिल्ह्याची शान असणारी ही आमची madhuri. माधुरीचं बघितलं तरी खूप मन भरून येण्यासारखं त्यांनी आहे madhuri. आणि माधुरीच्या बाबतीत जे घडलेलं आहे ते खूप वाईट आहे, कारण शासनाने असा कुठलाही निर्णय जनतेचा न घेता करू नये. कारण बघायला गेलं की madhuri लहानपणापासून इथं सर्वांच्या परिचयातली आहे. एक लहान मुलांचा जिव्हाळा या माधुरीशी झालेला आहे. एवढे 35 वर्ष तिने या सर्व माणसामध्ये घालवल्यानंतर तिला आता त्या वन्यामध्ये कसं जीव लागेल हेही शासनाला कळायला पाहिजे होतं. कारण त्यांनी आमच्या माधुरीवर असा त्यांनी मोठा अन्याय केलेला आहे की इथं ती एवढ्या माणसामध्ये राहिलेली, तिथं जंगलात कशी राहू शकेल ह्याचाही त्यांनी विचार केला पाहिजे होता. आणि मला एवढंच शासनाला सांगायचं आहे, तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःच्या मनमानी कारभारासारखं तुम्ही असं हे करताय, हे चुकीचं आहे. कारण आज प्रत्येक धर्मामध्ये कुठल्या तरी प्राण्याविषयी एक स्थान निर्माण झालेलं आहे. आता ज्योतिबाचं बघायला गेलं की घोड्यावरती स्नान आहे, बाकीच्या अशा प्रत्येक मंदिरामध्ये असं काहीतरी शान आहे. तसंच jain धर्मामध्ये खूप माधुरीचं शान आहे.
madhuri हत्तीचं स्थलांतरण झालंय, याच प्रकारे बाकीच्या हत्तीचं स्थलांतरण होऊ नये यासाठी तुम्ही कशा प्रकारे प्रयत्नशील राहणार आहात?
आता कसं झालंय माहिती का, आता ही धनशक्ती आहे जी आता पेटा जी संस्था आहे त्या पेटा संस्थेनं आता कसा नांदणीचा हत्ती छळ करून नेला, म्हणजे कायद्याच्या काहीतरी खोटं उठवून त्याचा सांभाळ होत नाही किंवा त्याच्यावर अन्याय होत आहे अशा रीतीनं खोट्या नाट्या पोस्ट करून किंवा उच्च न्यायालयाकडे जाऊन खोटी दाद मागून ह्या हत्तींचं स्थलांतर केलं. तसेच आता अनेक 2-3 मठ आहेत त्यांना सुद्धा आता नोटीस आलेली आहे याच्याकडून, पेटाकडून असू दे किंवा गव्हर्नमेंटकडून नोटीस आलेली आहे, तर ते जाऊ नये यासाठी आता जसा सोशल मीडियाच्या माध्यमातून असू दे जो लढा आपण उभा केलाय तसाच सर्व समाजांनी एकत्र येऊन सर्व आज jain धर्मीयावर आले, उद्या आता ज्योतिबाचा उंट नेतील, उद्या आमची भावही बंद करतील, अशा संस्कृतीवर आघात घालायला लागले. ही 1200-1300 वर्षापासून जी संस्कृती चालू आहे त्या संस्कृतीवर आघात घालायचं काम आता ही संस्था करते. या संस्थेवर आपण सगळ्यांनी सोशल मीडिया असू दे, मीडिया असू दे, तुमच्या माध्यमातून सुद्धा ह्यांच्यावर आळा आणणे गरजेचं आहे. कारण आता जनावर पाळणे किंवा हे पाळीव प्राणी पाळणे ही आपली म्हणजे पुरातन संस्कृती आहे. हे आपण लहान मुलाप्रमाणे आपल्या प्राण्यांना वगैरे पाळतोय.
ह्यांना ह्यांनी स्थलांतर करायला लागले, त्याच्यावर कुठंतरी बंधन आलं पाहिजे. ही आमची म्हणजे तुमच्या वतीनं तुम्ही पण निवेदन केलं पाहिजे आणि लोकांना दाखवलं पाहिजे.
मग जर तुमच्याकडे आता तुम्ही जसं की म्हटलात की जी त्यांची जी केलेले त्यांनी काम आहे ते संस्कृतीवर आघात घालणार आहे आणि त्याचप्रमाणे सर आता बऱ्याच गोष्टी म्हणजे जसं की सर आता ही माधुरी हत्ती गेल्यापासून अशी चर्चा उठलेली होती की पैशांपुढे सरकार झुकलंय, मग आता तुम्ही त्या सरकारला कशा प्रकारे झुकवाल माधुरीला परत आणण्यासाठी?
आता कसं झालंय, पैशापुढे सरकार झुकले, सरकारनं लक्षात घ्यायला पाहिजे. आता नगरपालिका होते, महानगरपालिकेचे इलेक्शन आले आहेत, लोकभावनांशी जर खेळला तर आता तुम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांनी तुम्हाला ताकद दाखवून दिले. जी लोक तुम्हाला सत्तेत बसवू शकतात ते तुम्हाला सत्तेतून खाली पाडायची सुद्धा लोकांमध्ये ताकद आहे. त्यासाठी कुठल्या म्हणजे जाती धर्माच्या भिंती आता ह्या पडलेल्या आहेत. त्या माधुरीनं जे जात समाज जे होते त्या भिंती पाडलेल्या आहेत. आता तुम्ही बघू शकता हे सोशल मीडियात 1 लाखपेक्षा जास्त पोस्ट सोशल मीडियामध्ये पडल्यात आणि सगळ्या मंत्र्यांना नांदणी मठामध्ये यायला लागलं. मंत्री असतील, कॅबिनेट मंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील, त्या डोळ्यापुढे निवडणुका लक्षात ठेवून त्यांना यावं लागलं. तुम्ही संस्कृतीवर जर आघात कराल तर लोक तुम्हाला सोडणार नाहीत आणि लोक तुमचा पाडाव केल्याशिवाय म्हणजे गप बसणार नाहीत. हीच एकता आहे आणि जातीभेद सोडून सगळी लोक ह्या माधुरीने एकत्र आणली. फक्त आमचं हेच आहे की माधुरीला परत आणूस तोपर्यंत लोकांनी सुद्धा हे आंदोलन थांबवू नये, ही आमची विनंती आहे सगळ्यांना. आणि बायकॉट जिओ करून आता जवळजवळ 1.25 लाख सिम कार्ड पोर्ट झालेत मॅडम. रिलायन्स आता आम्ही कपडे खरेदी करतो रिलायन्स मधून किंवा काय, सगळ्यावर आम्ही बहिष्कार टाकलाय. सगळ्या समाज एकत्र झालाय आणि हीच अशी एकता समाजाने किंवा लोकांनी एकत्रित ठेवली पाहिजे. व समोर जे आता भविष्यात तुम्ही म्हणताय संस्कृतीवर आघात होत आहेत, सगळे जर समाज धर्म जाती सोडून जर एकत्र राहिले तर ह्या सरकारचं किंवा कुठल्या राजकीय पक्ष असू देत किंवा कुठल्या सत्ताधाऱ्यांचं धाडस होणार नाही की अशा संस्कृतीवर आघात करण्याचं. असं लोकांची एकता ही कायम राहिली पाहिजे आणि आमची माधुरी आम्हाला परत आणून द्या, ही एकच विनंती आम्ही ह्या माध्यमातून करतो. व याला कोण कोण सपोर्ट केलं त्यांचं सगळ्यांचं आभार व्यक्त.
म्हणतात की इथे माणुसकी जिवंत नाही, देश भरपूर बिघडत चाललाय, पण त्याच ठिकाणी आज तुम्ही सगळेजण पाहू शकता की फक्त एका माधुरी हत्तीसाठी संपूर्ण समाज, संपूर्ण महाराष्ट्रात हळहळ व्यक्त केली जात आहे आणि त्याच माधुरीला परत आणण्यासाठी हा जो काही लढा आहे त्याचं जिवंत उदाहरण तुमच्या समोर आहे. तर या लढ्याविषयी आपलं काय मत आहे?
सर्वप्रथम मी आष्टा शहराच्या वतीनं जय जिनेंद्र म्हणतो. आणि जे काय नांदणी मठातील व्यवस्थापन जे होतं ते म्हणजे असं लाखात एक आपण म्हणतो. पण मला असं म्हणायचं आहे, आज आपण बघितलं तर मगाशी ताईने सांगितले की जवळजवळ 14,000 गोशाळा ही jain धर्मीय त्यांचा सांभाळ करत आहे. आणि शासनाला कुठून बुद्धी सुचली, पेटा का गोटा कोण आहे तो, त्यांनी सांगितलं की बाबा हे नांदणी मठ या हत्तीनीचं व्यवस्थापन करत नाहीत. मला त्यांना एवढं सांगायचं आहे की आमची हिंदू संस्कृती तुम्ही कुठंतरी संपवण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही अभ्यास केला की पेटा हे संस्थान जे आहे पूर्ण ख्रिश्चनवासी आहेत त्यात, आणि आमच्या हिंदू संस्कृतीचा जर तुम्ही जर असा गालबोट लावत असाल तर जशाच तसे उत्तर आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या पुढचं सांगतो, जे काय वरून जे राजकारण चालू आहे, पेटा अंबानी टंबानी त्यांनी जे काय केलंय, आज IPL जगात कितीतरी वर्षाला आपण बघतोय, मुंबई इंडियन्सचा तो अंबानी हत्ती, तिची आई नीता अंबानी, तुम्ही बघितलं असेल कितीतरी व्हिडिओ व्हायरल झाले, ती येताना लिंबू आणि त्याला हळदी कुंकू लावून आणत्या. तसंच आमची जी madhuri हत्तीण आहे तिच्यात असं गुण आहेत की जे टोटल जे एवढं आपले देश आहेत त्यात एक नंबर जे हत्तीण असेल तर ते madhuri हत्तीण असेल. कारण मला तर असा संशय व्यक्त होतोय की जे आज madhuri हत्तीण आहे तिच्या आपण म्हणतो 36 गुण माणसात असले की तो दैवी शक्ती असेल त्याच्यात, तशाच पद्धतीनं जी madhuri हत्तीण आहे असं तिच्यात एक 100% काहीतरी पॉझिटिव्ह असल्याशिवाय एवढं तिने पूर्ण सगळे राजकीय षडयंत्रण कोर्टाला मॅनेज करून इथून हत्तीन ही काढून नेली आणि टोटल महाराष्ट्राचा सांगली जिल्हा नांदणी मोठा मोठा असेल की तर इतर जे जे लोकांनी प्रेम केलं त्यांच्या पूर्ण तिने भावना दुखवण्याचं काम केलं आहे.
माझा पुढचा प्रश्न असा आहे की madhuri 3 वर्षांची, अवघ्या 3 वर्षांची असल्यापासून madhuri इथे आली होती, पण तीच madhuri आता 35 वर्षांची झालेली आहे. म्हणजे 32 वर्ष madhuriचं संगोपन नीट झालेलं नाही असा पेठाने सरळ सरळ प्रश्न उठवलेला आहे या संगोपनावर, त्याबद्दल काय सांगू शकता?
पेटांना संगोपन म्हणजे याचा अर्थ पहिला विचारून घ्या, संगोपन म्हणजे काय असते. त्यांनी कधी संगोपन कुठल्या प्राण्याचं केलं असेल तर तिने तसं पुरावा दाखल करावं. आम्ही त्याला जाहीर आव्हान करतो. त्यांनी टोटल आता काल दादा पेपरला एक आलतं बातमी, 2000 कोटीचा मालक होता, भटक्या कुत्र्याने त्याच्यावर हल्ला केला सकाळी वॉर्निंगला जात असताना. हल्ला झाल्यानंतर तो इसम खाली पडला, पडल्यानंतर बेशुद्ध झाला, बेशुद्ध झाल्यानंतर भटक्या कुत्र्याने त्या चावा घेऊन पूर्ण त्याला संपवून टाकलं. आज पेटा ही बातमी दिसत नाही का? आज कितीतरी भटकी कुत्रे असतील, इतर वन्य प्राणी असतील, त्यांचं संगोपन तुम्ही का करत नाही? आणि आज आमच्या हत्तीने, madhuri हत्तीने बरोबर तुमचा हट्ट का?
आज तुम्हाला एक चार शब्द सांगणार आहे, पाचवा शब्द सांगणार नाही. माधुरी दीक्षित सगळ्यांची दिलाची धडकन होती आणि madhuri हत्ती हा आमची प्राण आहे. आणि मी माझ्या महाराष्ट्र सरकार व भारत सरकारला कळकळीची विनंती करतो.
तर इथे पाहू शकता तुम्ही, अतिशय हळहळयुक्त वातावरण आहे. का तर जी madhuri यांची शान होती, यांचा प्राण होती, तीच madhuri आता दुसरीकडे आहे आणि त्या माधुरीवर नक्की अन्याय होतोय की न्याय होतोय हे आपण विचारूया. आणि काही जणांचं असं मत आहे की madhuri तिथे व्यवस्थित नाही, परंतु पेठाने जो रिपोर्ट काढला, तिच्या हेल्थ विषयी जो रिपोर्ट दिलेला आहे त्यानुसार असं मत आहे की तिथे गेल्यानंतर तिच्या पायाला फ्रॅक्चर वगैरे आलेले आहेत, अशा बऱ्याच समस्या आलेल्या आहेत. मग इथे आल्यानंतर त्या समस्या नव्हत्या का? कारण इथेही तिची तपासणी झालीच असेल.
सांगायला नको, कारण madhuri जेव्हा या वनतारामध्ये गेलेली आहे तेव्हापासून आपल्या सगळ्यांना स्वाभिमान झालेला आहे. त्यामुळे त्याबद्दल मी खरंच काय सांगणार नाही आहे. मी एक नांदेडची माहेरवाली म्हणून एवढंच सांगेन, जेव्हा madhuri होती तेव्हा मी अनेक स्त्रीमध्ये होते आणि अवघं बालपण आमचं या madhuri बरोबर गेलेलं आहे. आणि मला वनताराला पेठाला एवढंच सांगायचं आहे, जेव्हा ही madhuri मोठी झाली तेव्हा तिच्यासोबत तेव्हा चारदाळाचा हत्ती होता आणि चारदाळाच्या मठातील हत्ती या माधुरीसाठी जेव्हा आपण हल्ला चालू होतं तेव्हा.
करण्यात येणारी madhuri जिच्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र अगदी तडफडत आहे, हा जो जनसमुदाय आहे त्यांचं फक्त एकच मत आहे की आमची madhuri आम्हाला परत द्या. तर याच माधुरीचं पुढे काय होत आहे याच्या बातम्या पाहण्यासाठी, याच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा फक्त maharashtra news.